माजी जिल्हा अध्यक्ष आदरणीय बबन भाऊ चौधरीजी आणि आपण ज्यांच्यासाठी भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष आदरणीय बापू खलाणेजी.
अत्यंत साधी राहणी, गोड बोलणं. कधी बडे जाओ भाई, अमरीश भाईचा मुलगा आहे, हेलिकॉप्टर बी फिरू शकतो आणि काही काही करू शकतो, पण अत्यंत विनम्रताचं त्यांचं मी पाहिले की साधेपणा. कधी मी कार्यालयात आलो येऊन, भाऊ कुछ चाय लाव, पाणी लाव, काय करू, एक भाऊ म्हणून ज्या प्रकारचा संस्कार आपण दिले अमरीशभाई, त्याला देखील आपण मी मनापासून अभिनंदन करतो. आणि चिंतनभाई, लोगों को कुछ नहीं चाहिए, लोकांना तुमच्यासारखा साधेपणा आणि प्रेमळपणा असेल तर नक्कीच लोक आपल्याला करतील. तुम्ही मनामध्ये चिंता करू नका, तुम्हाला काय करायचं नाही, सगळे लोक शिकवतील. मी बी नवीन आलो होतो, मला आठवतं की काय मलाही चिंता वाटायची, भाषण देतो क्या बोलू, कैसे शुरुआत करूं, कब भाषण देने लगोगे ये पता भी नहीं चल जाएगा, इतना ट्रेन हो जाएगा. और गुरु तुम्हारे पास पक्का है और इनके पास अभी हमारे भूपेश भाई का जो उनका सब काम है. भूपेश भाई, कधी कधी जीवनामध्ये जे पुण्य आपण कमवली असती, आपण बालाजीच्या मंदिरासाठी सातत्याने केलेला प्रयत्न, नागेश्वर मंदिर आम्ही कधी ऐकलं नव्हतं, पाहिलं नव्हतं, जुनं मंदिर, पण तुमच्या प्रयत्नामध्ये त्याला नाव रूप आलं. अनेकांना मदत करण्याचं काम, ज्यावेळेस संकट येतं तर संकटामध्ये धावून देण्याचं काम, जे लोक शिरपूरहून धुळ्याला पोहोचू शकत नाही त्यांना मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्याचं काम, असं असंख्य काम आपण केलेलं आहे. आणि म्हणून देव तारी त्याला कोण मारी, काय चिंता करण्याची गरज नाही. आपण जोरदार लग्नामध्ये आपण करा, जेवढं जमलं तेवढं. पहिले लग्न सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. बाकी हे सगळी टीम आहे ना एवढी मोठी भाऊबंदकी काय कामात आहे ना. आणि म्हणून मुलीचं लग्न सुद्धा आयुष्यात येणार, जबाबदारी तर त्यांची आहेच, कारण लग्न आणि याच्यामध्येच भाऊबंदकी येते, हे कार्यक्रमच तसा आहे. आणि आम्ही आहेतच इथे एवढी सगळी टीम, आणि म्हणून सगळे मिळून ही निवडणूक लढवायची आहे. त्याचबरोबर भूपेशभाई लग्न सुद्धा जोरदार करायचं. आयुष्यामध्ये कमी पण निवडणूकमुळे माझं लग्न काही गडबडीत झालं असं किंतु बी सुद्धा व्हायला नको पाहिजे. जे आहे ते जोरदार होऊ द्या अशी शुभेच्छा देतो आणि सगळे मिळून कामाला लागूया. कारण आम्ही या भारत मातेसाठी आपण काम करत असतो, कारण शेवटी हा शहराचा विकास म्हणजे Maharashtra चा विकास आणि Maharashtra चा विकास म्हणजे भारताचा विकास, हे संकल्प करून आपण सगळेजण काम करतोय. आज निवडणुकीला त्यांचा फॉर्म भरला जाईल आणि नंतर आपण सगळेजण फॉर्ममध्ये राहू असा विश्वास व्यक्त करतो. पालकमंत्री म्हणून भूपेशभाई, मुकेश अमरीशभाई, पालकमंत्री म्हणून मी आपल्याला वचन देतो की शिरपूर सुद्धा माझं नातं आहे. सुरुवातीचा एक वर्ष थोडी जास्तीचा निधी धोंडायच्याला घेतला हे मी कबूल करेन, परंतु येणाऱ्या काळामध्ये जे जे काय भूपेशभाईंनी सांगितलं ते ते अस्तित्वामध्ये आणण्याचं काम ही जबाबदारी आम्ही स्वीकारतो.
आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जोरात कामाला लागूया, मिळून कामाला लागूया, एकत्रित कामाला लागूया आणि 33च्या ते माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. खरं तर आपल्या राज्यामध्ये सुद्धा विधानसभेच्या दरम्यान अत्यंत मोठी प्रचंड अशी सुनामी होती आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली Maharashtra मध्ये चांद्यापासून तर बांद्यापर्यंत जी विकासाची गंगा त्यांनी आणलेली आहे, सामान्य लोकांनी त्यांना पाठिंबा दिला आणि फिर एक बार देवेंद्र सरकार अशी घोषणा देत एकतर्फी महायुतीची सरकार आली. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली हे विकासाचे कामं होत असताना महायुतीने एक विचार केला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ही Maharashtra मध्ये नंबर 1 ची पार्टी ही बनली आहे आणि विधानसभेमध्ये जवळपास मेजॉरिटीपर्यंतच आपले आकडे आहेत. मागच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपली सगळीकडे एकतर्फी सरशी झाली होती, विजय झाला होता आणि यावेळी देखील धुळे जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून याची ओळख निर्माण झाली आहे आणि ती ओळख राखण्याचे काम आपल्याकडनं आहे. मी आपल्याकडनं ज्या 4 नगरपालिका आहेत त्याच्यामध्ये पिंपळनेर आहे, शिरपूर आहे, दोंडाईचा आहे, शिंदखेडा आहे, इथे मेजॉरिटी आणण्यासाठी संदर्भात आलो नाही, तिथे ऑलरेडी आहेच. 100% भाजपा म्हणजे 100% भाजपा ही विनंती करण्यासाठी पालकमंत्री या नात्याने आलेले. हे आपले 32 अधिक 1 33 उमेदवार आतापासून प्रचाराला सुरू केलं पाहिजे. उमेदवारांचं उद्या परवा जे काय सोपस्कार ते होत राहील. वरती कमळ आणि खाली कमळ, दोघंही कमळ, हे 3 चाकांचं कमळ, हे आपले तिघही कमळाच्या निशाणीवर हे मतदान करण्यासंदर्भात आपल्या सगळ्यांना लोकांना विनंती करण्याची गरज आहे. 1900 जगातली सर्वात मोठ्या पक्षामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बांधून देतोय म्हणजे सुटता येणार नाही. आणि तुम्ही आल्यामुळे काय या तुम्ही येऊन जा ना भैया, तर युवा पाहिजे ना हो. आता का तर नगरात इनकमिंगचा हो. महायुती आणि भारतीय जनता पार्टी विशेषतः अत्यंत नियोजनबद्ध काम आमचं चालू आहे. आपण पाहिलं की काल दोंडाईच्या शहरामध्ये सर्व आमचे उमेदवारी अर्ज दाखल झाले. आज सकाळी शिंदखेड्यामध्ये झालं, आज दुपारच्या सत्रामध्ये शिरपूरला झालं, उद्या 17 तारखेला पिंपळनेरला फॉर्म भरण्याचं काम होणार आहे. आणि प्रत्येक नगरपालिकेला पालक म्हणून आमचा एक जबाबदार आमदार, एक नेता, एक टीम सहित घेऊन तिथे हजर आहे.
भारतीय जनता पार्टीची पसंती इथल्या धुळे जिल्ह्याच्या जनतेने कायमच केली. मला असं वाटतं की चारही नगरपालिकेमध्ये 100% भाजपा करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि कालचा बिहारचा निकाल त्याच्यामध्ये दुधात साखर झाले, जनतेमध्ये प्रचंड विश्वास निर्माण झाला आहे आणि मग एकतर्फी निकाल लागू शकतात अशी परिस्थिती आहे. परंतु आम्ही सारे प्रयत्नांची परिकाष्ठा करणार आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कामाला शोभेल तसा निकाल हा धुळे जिल्ह्यामधनं लागेल.
असं आपण जिल्ह्याचे
शिरपूर तालुक्यातनं महायुतीकडनं शिंदे गटाचं देखील आता वेगळी तयारी केली जात आहे. त्यामुळे महाविकास आपलं महायुतीमध्ये कुठे फूट पडण्याची?
नाही, आज आम्ही पाहिलं तर महायुती, महाआघाडी अशा आता जवळपास अर्धा डझन पक्ष झाले. तरी लोकशाहीमध्ये कोणी उभं राहू शकतं, परंतु जनता ही विकासाबरोबर राहते. महायुती <clears throat> ही शक्यता एकत्रित राहायला पाहिजे अशी परिस्थिती होती, पण जिथे एकमताने होणार नाही तिथे फ्रेंडली फाईट राहील आणि म्हणून याला फ्रेंडली फाईट पण म्हणता येईल.
शिंदे गटाचं आव्हान असेल का?
नाही, ते आता विकासाचं काम आहे. यांच्याकडे आता अमरीशभाईंना मागच्यापेक्षा जास्ती मतं मिळवणं आणि जास्ती सीट मिळवणं हेच आव्हान त्यांच्यासमोर आहे.
असं आहे की आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि आपण भाषणामध्ये अमरीशभाईंच्या वेगवेगळ्या विकास कामांचा खूप मोठा उल्लेख केला. त्यांना आपण वेगवेगळ्या उपाध्या पण आपण दिल्या, शिक्षण दूत असेल, आरोग्य दूत असेल. आणि शिरपूर सारख्या छोट्या शहरात ज्या वेळेला एवढ्या सगळी विकासाचं विजन ठेवून अमरीशभाई काम करतात, तर गेल्या 5 वर्षामध्ये धुळे महापालिकेच्या
पासून एक अत्यंत सुंदर शहर आहे. व्हॅलीमध्ये राहणारं, पहाडांच्या व्हॅलीमध्ये असलेलं हे शहर आहे आणि पुढच्या काळामध्ये एक स्मार्ट सिटी हे धुळे शहर होणार आहे. त्याच्या मार्गक्रमणाला आम्ही चाललोय आणि जसं आम्ही शिरपूरला केलं तसंच आमचे सर्व शहरं करू, पण टप्प्याटप्प्याने सगळे काम होत असतात. आणि मला विश्वास आहे की धुळे शहर Maharashtra तलं अग्रगण्य शहरांमधलं नाव त्यांचा उल्लेख पुढच्या काळात होईल.
आदित्य ठाकरेंचं असं मत.
नाही, चांगलं आहे. आता ते पर्यटन मंत्री होते म्हणून ते फिरले असतील तर त्यांनी चांगली भूमिका सांगितली आणि त्यांची भारतीय जनता पार्टीबद्दल जुनं आमचं नॅचरल पार्टनर होतो म्हणून त्यांची सदिच्छा असेल की जे मोदी साहेबांचं जे वजन आहे ते कुठल्याही देशात गेलं तर मोदी साहेबांचं नाव लोक म्हणतात. ट्रम्पनी सुद्धा प्रचाराला मोदी साहेबांना बोलवलं होतं. अमेरिकेतमध्ये सुद्धा आमचे फ्रेंड्स ऑफ BJP आहे. जगामधल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फ्रेंड्स ऑफ BJP हे आहेत आणि ते आमच्याबरोबर सहकार्य करतात, सदिच्छा देतात. आता इतका जोरात निकाल लागलाय, अर्थातच त्यांचं होईल. आम्ही चंद्रावर कॉलनी उघडणारे आमच्या मोदी साहेबांनी शिवशक्ती आम्ही कॉलनी उघडली. हे सगळं काम करणारं भारतीय जनता पार्टी, भारताचं नाव जगामध्ये मोठं करण्याचं काम आम्ही करतो. आणि जिथे काही समस्या असेल तर अनेक देश मोदी साहेबांना मध्यस्थीला बोलवतात. अमेरिकामध्ये सुद्धा भाजपला मानणारे खूप लोक आहेत.
भाऊ देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आणखी काही नेते आहेत का भाजपाच्या संपर्कात?
नाही, काही त्यांच्या समर्थकांनी भाजपमध्ये प्रवेश केला, काही अजून आमचे मित्रपक्ष राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि सर्व चर्चेमधनं विकासाला सगळ्यांचा पाठिंबा असा एक सूर शहरामध्ये आहे. अर्थात विकासाने सगळ्यांनीच केलं पाहिजे. मी तर म्हणतो की महाआघाडीने सुद्धा विकास जिथे होत असेल तिथे पाठिंबा देऊन दिला पाहिजे.
दोंडाईचा नगर परिषद बिनविरोध म्हणून
हे लोकशाहीमध्ये कुठलाही बिनविरोध होत नसतं. अर्थात लोकांची मदत मिळत असते. निवडणुकीच्या माध्यमातूनच हे सगळं होते आणि लोकशाहीची प्रणाली, प्रक्रिया ती झालीच पाहिजे. जनतेच्या दरवाजेपर्यंत जाऊन लोकांना मतासाठी आग्रह करणं, विनंती करणं, आपले झालेले काम हे मांडणं हे नेत्यांचं किंवा पदाधिकाऱ्यांचं कर्तव्य, ते आम्ही पार पाडू आणि जनता 100% चारही नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीला मदत करणारे, पाठिंबा देणारे आणि 100% आमचा विजय होणार आहे असा विश्वास जनतेच्या प्रतिक्रियेवरनं आम्हाला वाटतं.